nashikच्या सातपूर परिसरातील औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनीसमोर नाल्यावर सुरू असलेल्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी बुधवारी दिनांक 14 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास ट्रक चालकाला अंदाज न आल्याने ट्रक मातीत खचला. पुलासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावला आहे. दरम्यान महिनाभरापूर्वी 12 जुलैला रात्री याच खड्ड्यात एक कार थेट खाली कोसळल्याची घटना घडली होती. सातपूर औद्योगिक वसाहतीत सिएट कंपनी समोर गेल्या 2-3 महिन्यांपासून पुलाचे काम सुरू आहे. संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे कामगारांची अक्षरशः गैरसोय होत आहे. दरम्यान काम तात्काळ पूर्ण करत कामगारांची, वाहनधारकांची गैरसोय टाळावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे बजरंग शिंदे यांनी केली होती. मात्र nashik महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष करत पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिला आहे. दरम्यान बुधवारी दुपारी याच पर्यायी मार्गावरून जाणाऱ्या एका ट्रक चालकाला अंदाज न आल्याने ट्रक येथील मातीत खचला असून येथील खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावला आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसून काम तात्काळ मार्गी लावावे अशी मागणी कामगार वर्गातून जोर धरत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.